तर भावांनो, आज आपण बघणार आहे पालक पनीरची रेसिपी. माझ्या बायकोनी आज पालक पनीर केलेले, तर त्याचे व्हिडिओ दाखवूया. बहिणींनी, खास बहिणींसाठी जास्ती व्हिडिओ आहे हे. स्वयंपाक करतात ना ते आपल्या घरामध्ये, तर त्यांच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर ताई, तुम्ही पण बघत राहा ताई, खास तुमच्यासाठी पालक पनीरची रेसिपी बनवायला लागली माझी बायको, बघत राहा.
चला, पनीरला आपण फोडणी देऊ आता. थोडे जिरे टाकू, मसाला टाकून घेऊ. मसाल्यामध्ये अद्रक, मिरची, कांदा, लसूण याचं वाटण केलेलं आहे मी. याच्यामध्ये आपल्याला लाल लाल तिखट काही टाकायचं नाही आहे. पनीर मसाला, थोडी हळद टाकू, थोडी हळद टाकू. मीठ अंदाजाने आपल्या आपल्या. आज आपण पनीर बनवू, पालक पनीर. पालक वाटून ठेवलंय, मसाला तयार आहे. पनीर भाजून घेऊ आपण. पालक टाकून घेऊ. चला, आता पनीर टाकून घेऊ आपण.
सूर्या, तू छान.
एक चम्मच बटर टाकू आपण.
झालंय की तयार मी साखरपुड्यासाठी.
एक चम्मचवरून जास्तच आहे. चला, आता मी तुम्हाला जेवणानंतरच भेटते. भात झालेला आहे आपला, पनीरची भाजी व्हायला लागली आहे. अजून चपात्या करायच्या बाकी आहे. आता जेवणालाच भेटते तुम्हाला. चपात्या करून घेऊ आपण. भाजी आपली झालेली आहे तयार पनीरची. बघू शकता, पनीरची भाजी तयार झाली आहे. चपात्या करते आता. माझ्या मग चपात्या कशा मोठ्या मोठ्या असतात, छोट्या छोट्या नसतात चपात्या. तेल लावून घेऊ आपण चपातीला.
स्वयंपाक झालेला आपला. तर जेवण देऊ माझ्या सासऱ्याला आणि मुलाला. झाकून घेऊ आपण. कसं झालं सिद्धू भाजी? बघ टेस्ट करून. पप्पा, कशी झाली आहे भाजी बघा.
काय भावांनो, बहिणींनो, आज आमच्या बायकोनी मस्त पालक पनीर केलेलं आहे. तर आता मी आलो कामावरून, रिक्षावरून आत्ता आलो जेवायला. तर ते बघितले तर पालक पनीर केलेलं आहे. सगळे घरचे तर म्हणले चांगलं छान बनवले. चला बघूया आपण टेस्ट करून कशी आपल्याला वाटते. थोडंसं खाऊन बघितले मी नी. आज तो व्हिडिओमध्ये त्यांनी दाखवासाठी, रेसिपीसाठी व्हिडिओ काढलेले होते. तर ते तुमच्या नादात आम्हाला पण खायला भेटायला लागले. तर मस्त एक थोडंसं खाल्लं मी नी. आता मी सुरू करतोय, तुमच्याशी बोलून घेऊ म्हणून मी थोडंसं. मग बहिणींनो, अगर तुम्ही आपले व्हिडिओ बघत अच्छी ना, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा का तुम्ही कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय, म्हणून आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. मग आणि तुमचं नावसुद्धा सांगा, म्हणजे आम्हाला कसं पुढच्या चॅनलमध्ये रेसिपी बनताना मग आम्ही त्यांना पण सांगू का आम्हाला असं असं गावावरून एक ताईचा आलता आम्हाला कमेंट का असं बनवायला सांगितलं तसं, म्हणून मग आम्ही तुमचंसुद्धा नाव घेऊया आम्ही चॅनलमध्ये. तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून नक्की सांगा आम्हाला तर कुठल्या गावावरून बोलताय, बघता आमचं चॅनल, आणि तुमचंसुद्धा आम्ही नाव चॅनलवर आम्ही बोलूया. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. नवीन अच्छी ना तर फॉलोसुद्धा नक्की करा. मग आम्हाला कसं अजून जशी जशी माझी व्हिडिओ टाईम कशी व्हायरल होत जाईल, तुम्ही जेवढे आवडीने बघचे ना, तर आम्हाला पण तेवढं आवडणार, मजा येणार अजून बनवायला. आणि तुमच्या नादात आम्हाला पण काही नवीन नवीन पदार्थ आहे ना खायला भेटणार. तर चला, आपला व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.